हिवाळ्यामध्ये गरम पाणी वापरताना कशी काळजी घ्याल? काय आहेत त्याचे फायदे आणि तोटे? थंडीच्या काळात गरम पाण्याचा योग्य वापर कसा करावा आणि कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. थंडीच्या हंगामात बऱ्याच लोकांना गरम पाण्याने आंघोळ करणे अधिक आरामदायक वाटते. गरम पाण्याने आंघोळ केल्याने शरीराला ऊब मिळते, मानसिक ताणतणाव कमी होतो आणि शारीरिक थकवा दूर होतो. मात्र जर तुम्हाला हृदयाशी संबंधित कोणताही त्रास असेल किंवा उच्च रक्तदाब असेल तर गरम पाणी वापरताना योग्य ती काळजी घेणे आवश्यक आहे. चुकीच्या पद्धतीने गरम पाण्याचा वापर केल्याने हृदयावर ताण येऊ शकतो आणि हार्ट अटॅक होण्याचा धोकासुद्धा वाढू शकतो. चला तर मंडळी, जाणून घेऊया की गरम पाण्याने आंघोळ केल्याने शारीरिक आणि मानसिक आरोग्यास विविध फायदे होतात ते कोणते. नंबर 1, ताणतणाव कमी होतो. गरम पाण्याने शरीरात ऊब येते आणि स्नायूंना आराम मिळतो, ज्यामुळे मानसिक शांतता मिळते. 2, स्नायूंच्या वेदना कमी होतात. जर स्नायूंमध्ये ताण किंवा दुखापत असेल तर गरम पाण्याने आंघोळ केल्याने वेदना कमी होऊ शकतात. 3, रक्ताभिसरण सुधारते. गरम पाणी वापरल्याने शरीरातील रक्तप्रवाह सुरळीत होतो, ज्यामुळे ऑक्सिजन योग्य प्रमाणात पोहोचते. 4, त्वचेसाठी फायदेशीर. गरम पाण्यामुळे त्वचेवरील छिद्र उघडतात, ज्यामुळे त्वचेत साचलेली घाण सहज निघून जाते. 5, संधिवात किंवा थकव्यावरती उपाय. थंडीमध्ये संधिवाताच्या त्रासात गरम पाण्याने अंग शेकल्यास आराम मिळतो. गरम पाण्याचा अति किंवा चुकीच्या प्रकारे वापर केल्याने होणारे तोटे. नंबर 1, त्वचेला त्रास होतो. गरम पाणी त्वचेतील नैसर्गिक ओलावा कमी करतं, ज्यामुळे त्वचा कोरडी होते आणि जळजळ होते, खाज सुटते किंवा भेगा पडू लागतात. 2, उच्च रक्तदाब वाढण्याचा धोका. खूप गरम पाण्याचा वापर केल्याने शरीराचे तापमान वाढते, त्यामुळे रक्तदाब वाढतो. हृदयविकार असलेल्या व्यक्तींना हे अधिक हानिकारक ठरू शकते. नंबर 3, चक्कर येण्याची शक्यता. गरम पाण्याने आंघोळ करताना काहींना चक्कर येऊ शकते, विशेषतः ज्यांना अशक्तपणा किंवा थकवा जाणवतो. थंडीच्या आंघोळीसाठी पाणी नक्की कसे वापरावे? नंबर 1, कोमट पाणी वापरा. पाणी खूप गरम किंवा खूप थंड नसावे. कोमट पाणी त्वचेसाठी सुरक्षित असते, त्यामुळे उच्च रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यास मदत होते. 2, उष्णता प्रमाणात ठेवा. पाण्याचे तापमान 32 अंश सेल्सिअस ते 40 अंश सेल्सिअसच्या दरम्यान ठेवावे. नंबर 3, थंडीत अतिरिक्त काळजी घ्या. हृदयविकार असलेल्या व्यक्तींनी आंघोळ करताना खूप गरम पाणी टाळावे आणि शक्यतो झटपट आंघोळ करावी. 4, पाण्याचे योग्य प्रमाणात. गरम पाणी योग्य प्रमाणात किंवा काळजीपूर्वक वापरल्यास थंडीत शरीराला ऊब मिळते, आरोग्य चांगले राहते आणि आंघोळ एक सुखद अनुभव ठरते.